मित्र हो, मेंदू हा आपल्या शरीराचा राजा आहे आणि शरीरामध्ये असणाऱ्या ज्या हजारो नसा आहेत हे आपल्या मेंदू नावाच्या राजाचं सैनिक आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्या शरीरातील सगळी कामं व्यवस्थित पार पाडली जातात. मेंदू आपल्या शरीरातल्या प्रत्येक अवयवांवरती नियंत्रण या नसांच्या माध्यमातूनच ठेवत असतो आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक गोळी सांगणार आहे, ज्या गोळीच्या माध्यमातून आपल्या शरीरातल्या हजारो नसा अक्षरशः मोकळ्या फट होऊन तंदुरुस्त होऊन आपल्या शरीरामध्ये एक नवी शक्ती, नवी ऊर्जा संचारण्यासाठी मदत करणार आहे. आता तुम्ही म्हणाल, डॉक्टर पटकन आम्हाला गोळीचं नाव सांगा आणि मोकळं करा, परंतु मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. मी कधीही तुम्हाला अर्धवट माहिती देत नाही, देणार नाही. त्यामुळे ह्या गोळीच्या मागचं नेमकं शास्त्र काय आहे आणि म्हणूनच ही गोळी नेमकी कोणती आहे, कुणी ही गोळी घेतली पाहिजे, कोणी नाही घेतली पाहिजे, या गोळीचे कुठले साईड इफेक्ट असतात का, किती प्रमाणामध्ये कुठल्या वेळेला घेतली पाहिजे, याला काही वयाची अट आहे का, इतर कुठले आजार असतील, इतर कुठले औषध गोळ्या चालू असतील तर अशा वेळी ती घ्यावी का, ह्या गोळीची किंमत काय आहे, ती कुठं आपल्याला मिळू शकते, कुठल्या कंपनीची घ्यायची, कुठल्या स्वरूपामध्ये घ्यायची आणि कशा पद्धतीनं आपण ही खाल्ली पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, प्रत्येक मुद्दा बारकाईनं समजून घ्या, जेणेकरून तुमच्या मनामध्ये असणाऱ्या सगळ्या शंकाचं अतिशय चांगलं निरसन होईल आणि ह्या गोळीचा तुम्हाला चांगला फायदा होईल. जर तुम्ही पुढे पुढे पळवत ऐकलात तर गैरसमज होईल आणि ह्या गोळीचा तुम्हाला फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसेल. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात सुरुवातीला आपण पाहणार आहोत ही गोळी नेमकी कोणी घ्यावी, कशा पद्धतीचा शारीरिक त्रास असला, मानसिक त्रास असला म्हणजे ह्या गोळीचा आपल्याला चांगला फायदा होईल. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे जर तुमच्या शरीरातली कुठलीही नस दबली असेल आणि तिथं वेदना होत असतील तर तुम्हाला घ्यायचे. तुमच्या हातापायामध्ये किंवा शरीरात कुठेही मुंग्या येत असतील, बधीरपणा आला असेल किंवा हातपाय सुन्न झाले असतील, तुम्हाला सियाटिका नावाचा आजार होऊन तुमच्या पायाची पाठीमागची बाजू, तुमच्या सीटच्या पाठीमागची बाजू दुखत असेल, पाय जड पडत असेल, पुढे वाकल्यानंतर दुखत असेल किंवा खूप जास्त वेदना होत असतील, मणक्याच्या संबंधित कुठले तुम्हाला आजार झालेले असतील, नस दबलेली असेल किंवा नसेमध्ये काही अडचण आली असेल, गादी सरकलेली असेल, मणक्याचा कुठलाही आजार तुम्हाला असेल, तुमच्या हातापायामध्ये, मान, पाठ, कमरेमध्ये आग पडत असेल, भगभग होत असेल, हातापायाला गोळे येत असतील, मान पाठ कंबर ताठून जात असेल, हातापायाचे सांधे किंवा हातापायाचे स्नायू तुमच्या आखडून जात असतील, तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये किंवा कुठल्याही एका भागामध्ये जर खूप तीव्र स्वरूपाच्या वेदना होत असतील, ठणठण होत असेल, तुमचं जगणं असह्य झालं असेल, कितीही वेदनाशामक गोळ्या घेऊन सुद्धा तुमचा त्रास कायमस्वरूपी बंद होत नसेल, तुमचं तोंड वारंवार येत असेल, तोंडामध्ये सतत माउथ अल्सर्स येत असतील, जिभेवरती छाले पडत असतील, गालाच्या आतमध्ये छाले पडत असतील, ओठाच्या आतमध्ये छाले पडत असतील आणि तुम्हाला खाणं देखील, पाणी पिणं देखील मुश्किल होत असेल, तुमच्या शरीरामध्ये रक्त कमी झालं असेल, हिमोग्लोबिन कमी झाला असेल, त्याच्यामुळे तुम्हाला सतत दम लागत असेल, अशक्तपणा जाणवत असेल, बसल्या बसल्या सुद्धा तुम्हाला थकवा जाणवत असेल, तुम्हाला डायबिटीस या आजारामुळे डायबेटिक न्यूरोपॅथी झाल्यामुळे तुमच्या हातापायाच्या संवेदना कमी झाल्या असतील, आग पडत असेल, बगबग पडत असेल किंवा मुंग्या जड पडणं अशा प्रकारच्या तक्रारी तुम्हाला होत असतील, तुमची प्रतिकार शक्ती कमी होऊन तुम्ही वारंवार आजारी पडत असाल किंवा एखादा आजार झाल्यानंतर तो लवकर दुरुस्त होत नसेल, पॅरालिसिस अर्थात अर्धांगवायू म्हणजेच मेंदूचा पक्षाघात झाल्यामुळे तुमच्या शरीराच्या कुठल्याही अवयवामध्ये बधिरता आली असेल किंवा तिथली ताकद कमी झाली असेल, तुमचे केस गळत असतील, केसाची त्वचा तुमची निस्तेज झाली असेल, कोंडा होत असेल, तिथं खाज सुटत असेल, ओव्हरऑल संपूर्ण शरीराची तुमची त्वचा निस्तेज झाली असेल, त्वचेच्या कुठल्याही तक्रारी, कुठलेही आजार झालेले तुम्हाला असतील, दिवसभर भरपूर खाऊन सुद्धा तुम्हाला सतत थकवा, अशक्तपणा, आळस, सुस्ती जाणवत असेल, कुठलंही काम करावंसं वाटत नसेल, दिवसभर फ्रेश वाटत नसेल, चालताना तुमचा तोल जात असेल, बॅलन्स जात असेल, बॉडीचं व्यवस्थित पोश्चर राहत नसेल, तुम्हाला डोळ्याला अंधारी येत असेल किंवा चक्कर येत असेल, फिरल्यासारखं होत असेल, तुमचं पचन कार्य बिघडलं असेल, अपचन होत असेल, तुमचं मेटाबॉलिझम बिघडलं असेल, चयापचयाची प्रक्रिया तुमची बिघडल्यामुळं तुम्हाला भूक व्यवस्थित लागत नसेल किंवा खाल्लेलं अन्न व्यवस्थित अंगी लागत नसेल, त्यामुळे तुमचे हातपाय नेहमी गळून जात असतील, तुमचं कुठलं मोठं ऑपरेशन झालं असेल किंवा खूप जुनाट आजारामुळे तुमचं शरीर थकल्यासारखं, जीर्ण झाल्यासारखं वाटत असेल किंवा वाढत्या वयामुळे तुमच्या शरीराची ताकद कमी झाली असेल, तुमच्या मेंदूचं काम व्यवस्थित पार पाडत नसेल, जर तुमचं लक्ष केंद्रित व्यवस्थित होत नसेल, लक्षात व्यवस्थित राहत नसेल, सतत तुमचं कन्फ्युजन म्हणजे गोंधळल्यासारखी अवस्था तुम्हाला होत असेल, बोलताना व्यवस्थित शब्द आठवत नसतील किंवा सकाळी काय खाल्लं होतं, काल काय खाल्लं होतं किंवा 4-5 दिवसापूर्वी काय घडलं होतं याचं स्मरण तुम्हाला होत नसेल आणि सतत तुमची मानसिकता बिघडत असेल, चिडचिड होत असेल, उदास वाटत असेल, सतत मूड तुमचे चेंज होत असतील, कधीतरी आनंदी वाटते, कधीतरी उदास वाटते, कधीतरी खूप छान वाटतं, अशा पद्धतीची जर अवस्था तुमच्या मनाची झाली असेल, डिप्रेशन सारख्या गंभीर आजारानं तुम्हाला ग्रासलेला असेल, झोपेच्या संबंधित काही तक्रारी तुम्हाला असतील, तर या सगळ्या आजारांच्या मध्ये, या सगळ्या लक्षणांच्या मध्ये तुम्हाला ही गोळी अक्षरशः वरदान ठरणार आहे. आता तुम्ही म्हणाल, डॉक्टर असं काय या गोळीमध्ये आहे ज्याच्यामुळे आम्हाला एवढे सगळे फायदे होणार आहेत? तर मित्र हो, नक्कीच या गोळीच्या मध्ये 5 महत्वाची जीवनसत्व आहेत. एक आहे व्हिटॅमिन B12, दुसरं आहे व्हिटॅमिन B1, तिसरं आहे व्हिटॅमिन B2, चौथं आहे व्हिटॅमिन B6 आणि पाचवं आहे व्हिटॅमिन B9. तुम्ही म्हणाल, सगळं खरं आहे डॉक्टर, आता तरी गोळीचं नाव सांगा. गोळीचं नाव आहे 2 व्हिटॅमिन B12. तुम्ही स्क्रीनवर देखील हे नाव बघू शकता, गोळीचं पॉकेट देखील तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तुम्ही लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट घ्या. व्हिटॅमिन 2 म्हणजे 2, त्याच्यानंतर इंग्रजी कॅपिटल बी आणि त्याच्यानंतर 12 म्हणजेच 12, 2B12 असं ह्या गोळीचं नाव आहे. आता ह्या गोळीमध्ये असणारे जे घटक आहेत, हे घटक आपल्या शरीराला नेमके कशा पद्धतीनं उपयोगी पडतात याबद्दल देखील तुम्हाला समजून घ्यावं लागेल, जेणेकरून तुम्हाला ह्या गोळीचं महत्व लक्षात येईल. मित्र हो, याच्यामध्ये असणारे जे व्हिटॅमिन B12 आहे, त्या व्हिटॅमिन B12 चे दोन स्वरूप आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतात, म्हणूनच या गोळीचं नाव 2B12 असं आहे. ते दोन स्वरूप कुठले आहेत? तर एक आहे मिथाईल कोबालामिन आणि दुसरं आहे ते ॲडिनोसिल कोबालामिन. हे दोन जे व्हिटॅमिन B12 चे स्वरूप आहेत ह्या गोळीमधले, हे अतिशय वरदान ठरणार आहेत आपल्या शरीरासाठी, आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या सर्व नसांच्यासाठी. जेव्हा कधी आपल्या नसा आजारी पडतात किंवा तिथं काही इजा होते, ती ती इजा लवकर भरून काढण्याची नैसर्गिक क्षमता ह्या दोन व्हिटॅमिन B12च्या स्वरूपामध्ये आहे. एवढंच नाही तर या व्हिटॅमिन B12च्या दोन स्वरूपांच्या मुळे नसांच्या भोवती संरक्षक कवच बनवण्याची क्षमता आहे, ज्यामुळे नसा आजारी तर पडणार नाहीत आणि पडल्यास तर त्या लवकर दुरुस्त देखील होतील. या गोळीमध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन B12 मुळे आपल्या शरीरामध्ये लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी देखील खूप चांगली मदत होणार आहे. नव्हे तर व्हिटॅमिन B12 शिवाय लाल रक्तपेशी व्यवस्थित तयार होऊ शकत नाही. दुसरा महत्वाचा घटक याच्यामधला आहे तो म्हणजे व्हिटॅमिन B1, ज्याला आपण थायमिन असं देखील म्हणतो. ह्या असा घटक आहे ज्याच्यामुळे आपल्या नसांना खूप चांगली ताकद, एनर्जी मिळते आणि हे vitamin B1 anti stress vitamin आहे. म्हणजे जर तुम्हाला सतत ताणतणाव येत असेल, चिडचिड येत असेल, कुठल्याही भीती, चिंता, काळजी तुम्हाला सतत येत असेल, तर ती देखील कमी करण्यासाठी नैसर्गिक मदत या व्हिटॅमिन B1 मुळे म्हणजेच थायमिन मुळे होते. यासोबतच हे व्हिटॅमिन B1 आपण खाल्लेल्या अन्नापासून ऊर्जा निर्माण करण्यासाठी आपल्याला मदत करतं. शरीरामध्ये मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय सुधारण्यासाठी मदत करतं. हृदयाचं आरोग्य चांगलं ठणठणीत ठेवण्यासाठी मदत करतं. हृदयाच्या जे स्नायू आहेत, मांसपेशी आहेत, रक्तवाहिन्या आहेत, यांना तंदुरुस्त ठेवण्याची शक्ती या व्हिटॅमिन B1 मध्ये म्हणजेच थायमिन मध्ये आहे. जेव्हा हे व्हिटॅमिन B1 आपल्याला ह्या गोळीच्या माध्यमातून मिळणार आहे, तेव्हा आपल्या शरीरातल्या सगळ्या नसा व्यवस्थित त्यांचं काम पार पाडणार आहेत. तिसरा महत्वाचा घटक ह्या गोळीमधला आहे तो म्हणजे व्हिटॅमिन B2, ज्याला आपण रायबोफ्लोविन असं देखील म्हणतो. तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, हे व्हिटॅमिन B2 जे आहे ते आपण खाल्लेल्या अन्नामध्ये असणारे जे फॅट आहे, कार्बोहायड्रेट आहे, प्रोटीन आहे, ह्याचं चांगलं पचन होण्यासाठी, ते शरीराला चांगल्या पद्धतीनं लागू होण्यासाठी मदत करणार. सोबतच या व्हिटॅमिन B2 मुळे आपल्या शरीरामध्ये जमा झालेले जे फ्री रॅडिकल्स आहेत ते दूर करण्यासाठी मदत होणार आहे, ज्याच्या माध्यमातून आपले केस आणि त्वचा एकदम तंदुरुस्त राहणार आहे. कारण हे व्हिटॅमिन B2 antioxidant म्हणून काम करतं.
या जेणेकरून आपल्या शरीरातली प्रतिकारशक्ती वाढते, वेगवेगळ्या आजारापासून देखील बचाव होतो. शिवाय लिव्हर देखील तंदुरुस्त ठेवण्यासाठी हे व्हिटॅमिन B2 मदत करतं. शरीरामध्ये चयापचयाच्या माध्यमातून, मेटाबॉलिझमच्या माध्यमातून तयार झालेले जे विषारी घटक आहेत, विषारी रसायनं आहेत, ही देखील काढून टाकण्याची क्षमता ह्या व्हिटॅमिन B2 मध्ये आहे. या गोळीमधला चौथा महत्वाचा घटक आहे ते म्हणजे व्हिटॅमिन B6, ज्याला आपण पायरिडॉक्सिन असं देखील म्हणतो. याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये ज्या नसा कमजोर झालेल्या आहेत, ज्या आजारी आहेत, ज्यांना काही इजा झालेली आहे, इंजुरी झालेली आहे कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, ती दुरुस्त करण्याची क्षमता ह्या व्हिटॅमिन B6 मध्ये आहे. एवढंच नाही तर सगळ्या ज्या नसा आहेत ह्या नसांच्या माध्यमातून ब्रेनकडं सिग्नल घेऊन जाण्याच्यासाठी आणि ब्रेनकडून शरीराच्या प्रत्येक भागाकडे सिग्नल आणण्याच्यासाठी महत्वाची भूमिका व्हिटॅमिन B6 करत असतं. त्यामुळे सिग्नल जर व्यवस्थित आले गेले तर आपल्या शरीराचं आणि मेंदूचं खूप चांगलं एकसूत्रता राहते, कोऑर्डिनेशन राहतं, कधीही बॅलन्स जात नाही, तोल जात नाही, कुठेही संवेदना निघून जाणं, बधीरपणा येणं, मुंग्या येणं, आग पडणं अशी अवस्था आपल्या शरीरामध्ये होत नाही. सोबतच या व्हिटॅमिन B6 मुळे रक्तातील साखरेची पातळी देखील खूप चांगल्या प्रकारे नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. कारण हे व्हिटॅमिन B6 जेव्हा आपल्या शरीरामध्ये जातं तेव्हा ते असे घटक काय आपल्या शरीरामध्ये तयार होतात जे घटक आपल्या शरीरातल्या नसांचे सिग्नल व्यवस्थित पार पाडले जातात, ते पाठवले जातात. आणि सगळ्यात शेवटचा पाचवा घटक ह्या गोळीमध्ये आहे तो म्हणजे व्हिटॅमिन B9, ज्याला आपण फोलेट किंवा फोलिक ऍसिड देखील म्हणतो. हे असं व्हिटॅमिन आहे जे आपल्याला रक्तवाढीसाठी, लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी, हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी तर मदत करतच करतं, पण नसांच्या आरोग्यासाठी, मेंदूच्या आरोग्यासाठी देखील हे अक्षरशः वरदान आहे. ज्याच्यामुळं फक्त नर्व्ह म्हणजे नसा किंवा चेतापेशीचीच वाढ होते असं नाही, तर शरीरातील प्रत्येक पेशीची वाढ घडवून आणण्यासाठी, शरीरामध्ये DNAचं प्रोडक्शन करण्यासाठी, सिंथेसिस करण्यासाठी, प्रोटीनची निर्मिती करण्यासाठी देखील फोलेट, फोलिक ऍसिड हे अत्यंत महत्वाचं आहे. यावरून तुम्हाला ह्या गोळीचं महत्व लक्षात आलं असेल. आता पाहूया ही गोळी कुठल्या वेळेला घ्यायची, किती प्रमाणामध्ये घ्यायची, कोणी घ्यायची, कोणी नाही घ्यायची, इतर आजार असतील तर घ्यायची का नाही, साईड इफेक्ट कुठले असतात का, हे सगळं. सगळ्यात पहिल्यांदा दररोज एक गोळी तुम्हाला ही घ्यायची आहे. कुठल्या वेळेला घ्यायची आहे, तुम्ही सकाळी घेऊ शकता, दुपारी घेऊ शकता किंवा संध्याकाळी घेऊ शकता. त्यातल्या त्यात जर तुम्ही सकाळी ही घेतली तर ती अजून चांगल्या प्रकारे तुमच्या शरीराला लागू पडेल. जेवणाच्या आधी घ्यायची का जेवणाच्या नंतर घ्यायची, तर मित्र हो, व्हिटॅमिन B12 हे एक पाण्यामध्ये विरघळणारं जीवनसत्व आहे, त्यामुळं तुम्हाला ही गोळी पाण्यासोबत घेणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही ही गोळी जेवणाच्या आधी अर्धा तास किंवा 1 तास घेता तेव्हा पाण्यामध्ये ही चांगली विरघळली जाते आणि विरघळलेली गोळी चांगल्या प्रकारे शरीरामध्ये लागू होते, ती मिसळते, चेतापेशींपर्यंत जाते, मेंदूपर्यंत जाते, रक्तामध्ये चांगली मिसळून जाते आणि त्याचा तुम्हाला चांगला फायदा होतो. त्यामुळे जेवणाच्या आधी अर्धा तास किंवा जेवण झाल्याच्या नंतर तुम्ही 2 तासांनी ही गोळी खायची आहे. जेवणानंतर लगेच जर गोळी खाल्ला तर तुमच्या अन्नामध्ये ते कुठेतरी मिसळून जाईल, मिक्स होऊन जाईल आणि त्याच्यामुळे त्याच्यातले जे घटक आहेत, जीवनसत्व आहेत, ते व्यवस्थित रक्तामध्ये मिसळण्यापासून मज्जाव होईल, प्रतिबंध होईल. त्यामुळे जेवणाच्या आधी किंवा जेवण झाल्यानंतर 2 तासांनी तुम्हाला ही गोळी घ्यायची आहे. ही गोळी कुठं मिळेल? तुम्हाला कुठल्याही मेडिकलमध्ये ही गोळी सहजपणे उपलब्ध आहे. नसेल तर तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे ही गोळी तुमच्यापर्यंत मिळवू शकता, ती म्हणजे ऑनलाईन शॉपिंगच्या माध्यमातून. मग ते फ्लिपकार्ट असेल किंवा अमेझॉन असेल किंवा अजून कुठले जे ऑनलाईन दुकानाचे ऍप असतात त्याच्यावरून देखील ही गोळी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मिळेल. आणि सोबतच ही गोळी तुम्हाला अतिशय सहजपणे मिळेल अशा पद्धतीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा व्हिडिओवरती तुम्ही जर क्लिक केलं तर ती तुम्हाला प्रॉडक्ट लिस्ट मिळते, जिथे तुम्हाला व्हिटॅमिन B12च्या संदर्भात सगळ्या गोळ्या अतिशय सहजपणे मिळून जातील. ह्या गोळीची किंमत किती असते? तर खूप जास्त किंमत अजिबात नाही. ह्याच्या फायद्याच्या तुलनेमध्ये तर खूप कमी किंमत आहे ह्या गोळीची. साधारण 15 गोळ्याचं पॉकेट तुम्हाला 250 ते 300 रुपयाला किंवा काही लोक 200 225 ला सुद्धा तुम्हाला सहज देतात, डिस्काउंट देऊन देतात. ऑनलाईन तुम्हाला हे डिस्काउंट देखील अवेलेबल आहेत. कुठल्या कंपनीची घ्यावी? कुठल्याही कंपनीची घेऊ शकता. आता ही गोळी घेत असताना त्याच्यामध्ये कुठले घटक असणं आवश्यक आहे, नीट लक्ष देऊन ऐका. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा असलं पाहिजे मिथाईल कोबालामिन, दुसरं असलं पाहिजे ॲडिनोसिन कोबालामाइन, तिसरं असलं पाहिजे व्हिटॅमिन B1, चौथं आहे व्हिटॅमिन B2, पाचवं आहे व्हिटॅमिन B6 आणि सहावा घटक आहे तो म्हणजे व्हिटॅमिन B9, ज्याला आपण फोलेट किंवा फॉलिक ऍसिड असं म्हणतो. किती पॉवरची घेतली पाहिजे? तर मिथिल कोबालामाइन जे आहे ते तुमचं 750 मायक्रोग्राम असलं पाहिजे. ॲडिनोसिल कोबालामिन जे आहे ते सुद्धा 750 मायक्रोग्राम असलं पाहिजे. व्हिटॅमिन B1 हे 5 मिलीग्राम असलं पाहिजे. व्हिटॅमिन B2 5 milligram असलं पाहिजे. व्हिटॅमिन B6 हे 3 मिलीग्राम असलं पाहिजे आणि व्हिटॅमिन B9 म्हणजेच फॉलिक ऍसिड फॉलेट हे 1.5 मिलीग्राम असणं गरजेचं आहे. हाच डोस तुमच्या शरीराला खूप चांगल्या प्रकारे लागू होऊ शकतो आणि तुमच्या दिवसभराच्या व्हिटॅमिन B12 ची कमतरता पूर्ण करू शकतो. जी काही गरज आहे ती तुमची फुलफिल होऊ शकते, परिपूर्ण होऊ शकते. गोळी कुठल्या स्वरूपामध्ये घ्यायची? तर तुम्ही टॅबलेट स्वरूपामध्ये किंवा कॅप्सूल स्वरूपामध्ये घेऊ शकता. ती गोळी तुम्हाला चावायची किंवा चघळायची नाही, तर ती गोळी तुम्हाला पाण्यासोबत गिळायची आहे. इतर कुठले आजार असतील तर ही गोळी घ्यावी का? बऱ्याच जणांना शुगर असते, थायरॉइड असते किंवा चरबीची गोळी चालू असते, हृदयाचे काही आजार असतात, अजून कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचे आजार असतील, ऑपरेशन झालेलं असते का, तर अशा वेळेला ही गोळी घ्यावी का? तर अतिशय चांगल्या पद्धतीने ही गोळी घेऊ शकता, न घाबरता घेऊ शकता, कुठलाही तुम्हाला त्रास होणार नाही किंवा ह्या गोळीचा आणि तुमच्या आधी चालू असणाऱ्या गोळ्यांचा अजिबात काही संबंध येणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काही क्रॉस रिॲक्शन येण्याची शक्यता अजिबात नाही, कारण हे एक सप्लिमेंट आहे, हे एक जीवनसत्व आहे. आता तुमच्या मनामध्ये आला असेल, डॉक्टर किती दिवस घ्यायची? तर ही गोळी घेत असताना तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला जर आता सांगितलेल्या त्रासापैकी कुठलाही त्रास असेल तर तो त्रास तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही दररोज एक गोळी असं महिनाभर घ्या.
तुमचा त्रास हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल, मी खात्रीनं सांगतोय. आणि त्रास एकदा कमी झाला की मग तुम्ही त्याच्यानंतर एक दिवस आड, 2 दिवस आड किंवा आठवड्यातून दोनदा, आठवड्यातून एकदा असं तुमच्या तुमच्या हिशोबाने याचा डोस तुम्ही ऍडजस्ट करू शकता. तुम्हाला ह्याचे काही साईड इफेक्ट होऊ शकतात का? तर साईड इफेक्ट होण्याची शक्यता फारच कमी आहे. त्याचं कारण असं आहे की हे जीवनसत्व पाण्यामध्ये विरघळणार आहे. जेव्हा अतिरिक्त ह्याचं प्रमाण रक्तामधलं वाढतं तेव्हा ते लघवीतून सहजपणे किडनीच्या माध्यमातून बाहेर काढून टाकलं जाईल, तुम्हाला त्याचा साईड इफेक्ट अजिबात होणार नाही. मात्र ही गोळी कुणी खाऊ नये. जर गोळी खाल्ल्यानंतर याच्यामध्ये असणाऱ्या घटकाची तुम्हाला ॲलर्जी होत असेल किंवा विशेष त्रास गोळी खाल्ल्यानंतर तुम्हाला होत असेल तर अशा वेळी मात्र तुम्ही ही गोळी खाण्याचं टाळा किंवा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि 99 पॉईंट लोकांना ह्याची ॲलर्जी होत नाही हे देखील तितकंच खरं आहे. एखाद्या व्यक्तीला ह्याची ॲलर्जी होऊ शकते, तेव्हा तुम्ही ती काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. वयाची काय अट आहे का या गोळीसाठी? तर साधारण 18 वर्ष वयाचे जे पुढचे लोक आहेत, स्त्रिया असतील, पुरुष असतील, मुलं असतील, मुली असतील, हे अतिशय चांगल्या प्रकारे ही गोळी घेऊ शकतात. यासोबतच जेव्हा तुम्ही 1 महिन्याचा कोर्स पूर्ण करता तेव्हा तुम्ही तुमच्या रक्ताच्या 2 तपासण्या आवर्जून करून बघा, किंवा गोळी चालू करण्याच्या आधी जर तुम्हाला तपासणी करून बघायची असेल तर ती देखील तुम्ही करू शकता, जेणेकरून तुम्ही बिनधास्तपणे अजून चांगल्या प्रकारे ही गोळी सेवन करू शकता, त्याचा चांगला फायदा तुम्हाला होऊ शकतो. परंतु हल्ली आपण बघतोय की बहुतांशी लोक हे शाकाहारी आहेत आपल्या चॅनलवरती आणि त्याच्यामुळं त्यांना व्हिटॅमिन B12 ची कमतरता असण्याची शक्यता फार जास्त आहे. अशा वेळेला ही गोळी त्यांच्यासाठी वरदान ठरणार आहे. किंवा जे लोक मांसाहारी आहेत परंतु वारंवार मांसाहार करत नाहीत त्यांना देखील व्हिटॅमिन B12 ची कमतरता असण्याची शक्यता जास्त असते. आणि आपण बघतोय की हल्ली प्रत्येक वेळी जेव्हा कोणाला आपण तपासण्यासाठी सांगतो तेव्हा व्हिटॅमिन B12 हे कमी झालेलं असतंच असतं. त्याचं कारण म्हणजे ते आहारातून व्यवस्थित घेत नाहीत किंवा बऱ्याचदा आतड्याच्या काही समस्या असतात, पचनाच्या काही समस्या असतात, खाल्लेलं जे जीवनसत्व आहे, व्हिटॅमिन आहे, ते व्यवस्थित त्यांना शोषूनच घेतलं जात नाही बॉडीमध्ये, त्यांच्या रक्तामध्ये, त्याच्यामुळे देखील त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन B12 ची कमतरता निर्माण होऊ शकते. तर अशा वेळी हे व्हिटॅमिन B12 ची गोळी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत करू शकते. आणि सगळ्यात महत्वाची, ही गोळी चांगली असते म्हणून दिवसातून 2-2 3-3 घ्यायचं असं देखील अजिबात करू नका, कारण अति तिथं माती असते. ही रोज एक बिद्दर गोळी घेतली महिनाभर आणि त्याच्यानंतर मग गरजेनुसार तुम्ही जर त्याचा डोस वाढवला किंवा कमी जास्त केला तर ह्याचा तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. गोळी घेत असताना काय काळजी घेतली पाहिजे? तर गोळी चालू असताना तुम्ही तंबाखू, सिगारेट, मावा, गुटखा, बिडी, सिगारेट किंवा दारूचं व्यसन करणं तुम्हाला जमणार नाही. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट खात खात ही गोळी घेत असाल तर तुमची गोळी तुम्हाला लागू पडणार नाही. पैसा खर्च जाईल, वेळ खर्च जाईल, तुमचा मनस्ताप होईल, शरीराचं मनाचं नुकसान होईल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे व्यसनांच्या पासून दूर राहा. आता तुम्ही म्हणाल गोळी घेतली म्हणजे आता आपण बिंदास काय नाही खाल्लं, काय नाही जेवलं, काय काळजी नाही घेतली, व्यायाम नाही केला तरी जमतंय, असं अजिबात नाही. गोळी म्हणजे फक्त तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी असते. कुठलीही औषध गोळी कायमस्वरूपीसाठी नसते. जेव्हा आपल्या शरीरामध्ये कुठल्या तरी सपोर्टची, आधाराची गरज असते तेव्हा गोळी मदत करत असते. त्यामुळं ही गोळी चालू असताना सुद्धा नियमित व्यायाम करा, वेळेवर जेवण करा, जेवण पूरक पोषक करा, हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या खा, दूध दुधाचे पदार्थ खा, आंबवलेले पदार्थ आवर्जून खा, जेणेकरून तुम्हाला व्हिटॅमिन B12 नैसर्गिकरित्या मिळण्यासाठी देखील खूप चांगला फायदा होईल. यासोबतच इतर काही टॉनिकच्या औषध गोळ्या चालू असतील तर ही गोळी घ्यावी का? तर लक्षात घ्या, त्या तुमच्या टॉनिकच्या औषध गोळीमध्ये व्हिटॅमिन B12 असेल तर ही गोळी तुम्ही शक्यतो घेऊ नका किंवा त्याच्यातला डोस याच्यातला डोस तुम्ही कम्पेअर करून बघा आणि डोस ऍडजस्ट करून तुम्ही ती तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता. यासोबतच ही गोळी चालू असताना जास्तीचा चहा किंवा कॉफी देखील घेऊ नका. किंबहुना जर तुम्ही चहा कॉफी बंद केली आणि त्याच्याऐवजी ग्रीन टी तुम्ही चालू केला तर अतिशय चांगले रिझल्ट ह्या गोळीचे तुम्हाला मिळतील आणि आपल्या तब्येतीसाठी तुम्ही हे कराच. यासोबतच गोळी चालू केल्यानंतर तुम्हाला काही वेळेला लघवी पिवळी येण्याची शक्यता असते, अशा वेळी अजिबात घाबरून जाऊ नका, पाण्याचं प्रमाण वाढवा, नक्कीच ही देखील समस्या तुमची सुटून जाईल. आता काही जणांच्या मनामध्ये प्रश्न येईल, डॉक्टर आता हे व्हिटॅमिन B12 तर प्राण्यांपासून मिळतं, मग ही गोळी प्राण्यांपासून बनवलेली असते का, नॉनव्हेज गोळी आहे का ही? तर असं अजिबात नाही. ही गोळी बनवत असताना काही सिंथेटिक प्रोडक्ट वापरले जातात, काही रासायनाची अभिक्रिया करून ही गोळी बनवलेली असते. त्यामुळे तुम्ही मांसाहारी असा किंवा शाकाहारी असा ही गोळी अतिशय बिनधास्तपणे घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे सगळे फायदे लागू होतील. तुमच्या शरीरातल्या हजारो नसा खूप चांगल्या प्रकारे मोकळ्या होतील, या सगळ्या त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. या उपरही तुमच्या काही शंका समस्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा, आम्ही त्याला आवर्जून वेळ देऊन उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही गोळी लक्षात येईल, त्या गोळीचे त्यांना चांगले फायदे होतील, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आपल्या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला सपोर्ट करण्याची मनापासून इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.